पुण्यातल्या एसटी स्थानकावर भंगारातल्या बस, भंगार एसटी बसमध्ये सर्रास अनैतिक प्रकार. जय महाराष्ट्राच्या पडताळणीत धक्कादायक खुलासा. पुण्याच्या कायदा सुव्यवस्थेची लक्तरे चव्हाट्यावर. स्वारगेट एसटी स्थानकावर उभ्या बसमध्ये तरुणीवर अत्याचार. कारवाई करण्यास मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं आश्वासन. राज्यात पोलिसांचा धाक उरलेला नाही, जितेंद्र आव्हाडांची राज्य सरकारवर टीका. मस्साजोगचं आंदोलन तुर्तास स्थगित. आमदार सुरेश धसांची शिष्टाई फळाला. देशमुख कुटुंबियांनी केलं होतं अन्नत्याग आंदोलन. नाशिक कुंभमेळ्यासाठी सर्व सुविधा उपलब्ध करणार, मंत्री गिरीश महाजन यांची माहिती. मंत्री सचिवांच्या नियुक्त्या चारित्र्यावरच आधारित, वादग्रस्त अधिकाऱ्यांना खड्यासारखं बाजूला ठेवलं. कोकाड्यांसह 7 मंत्र्यांना मिळाले OSD.